अ, मुंबईत हे flamingo festival चं सहावं वर्ष आहे आणि flamingo festival घ्यायची हीच एकमेव जागा आहे. ह्याचं कारण असं की इथे खूप मोठ्या संख्येने येतात, बारा ते पंधरा हजार flamingo दरवर्षी इथे येतात. आणखीन त्यामुळे अ, इथे flamingo festival सोबतच दोन दोन तासाचे flamingo वॉच पण अन्य दिवशी घेतले जातात. आणि flamingo festival ला खूप चांगला अ, प्रतिसाद मिळतो लोकांचा. वेगवेगळ्या वयोगटातले, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे समाजातले लोक येतात, लहान मुलं, मोठी माणसं, सरकारी अधिकारी, कॉर्पोरेट एम्प्लॉईज. आणखीन यातनं हेतू असा असतो की हे पक्षी एवढ्या मोठ्या संख्येने इथे येतात मुंबईसारख्या शहरात, गर्दीच्या आणि प्रदूषित शहरात, ते लोकांना माहीत झालं पाहिजे. इकडचं नैसर्गिक जो हा ठेवा आहे हा लोकांना माहीत झाला पाहिजे. त्यातनं मग त्याचं संरक्षण व्हावं असं त्यांना वाटायला लागतं आणि एक प्रकारची जागृती निर्माण होते. इथे एक अ, प्रदर्शन आमचं भरवलेलं असतं प्रत्येक flamingo festival ला, अ, flamingo ची छायाचित्र आणि त्याची माहिती देणारं. आणखीन त्यातनं लोकांना खूप प्रबोधन होतं. आणि इथे बी एन एच एसची निसर्गविषयक प्रकाशनं, फील्ड गाईड्स उपलब्ध असतात. दुर् दुर्बिणीच्या साहाय्याने अ, लोकांना flamingo बघायची संधी मिळते. तर एकंदरीतच हे एक अ, अ, निसर्ग वारी म्हणता येईल किंवा एक अ, निसर्ग पिलग्रिमेज आहे असं म्हणता येईल की जिथे लोक येतात आणि निसर्ग संवर्धनाचा मेसेज त्यांच्यापर्यंत इफेक्टिव्हली पोहोचवला जातो. flamingo ची संख्या दरवर्षी कमी होते असं काही म्हणता येणार नाही. थोडी सीझनल फ्लक्च्युएशन्स असतात, ती लोकल वेदर कंडिशन्समुळे असतात. आ, flamingo ची संख्या तेवढीच आहे, पण इकडचा त्यांचा जो अधिवास आहे, ही चिखलाची मैदानं आहेत आणि मागची खारफुटी आहे, त्यांना वेगवेगळे धोके संभवतात. आ, रासायनिक प्रदूषण असतं कारखान्यांमधून येणारं काही प्रमाणात, किंवा सांडपाणी जे शहराच्या ह्या भागातलं सोडलं जातं, काही प्रमाणात खारफुटी अ, तोडण्याचे प्रकार होतात. त्याचबरोबर जो अ, mumbai ट्रान्स हार्बर लिंक हा पूल इकडून जाणार आहे, तर बी एन एच एस असं नेहमीच एक विनंती आहे आणि सजेशन आहे शास्त्रीय अभ्यासावर आधारित की त्याचं अलाइनमेंट थोडंसं बदलून तो इकडून दक्षिणेला पाचशे मीटर हलवला तर flamingo चा अधिवासही टिकून राहील आणि पूल बांधणंही सुकर होईल. तर या गोष्टी केल्या तर अधिवास टिकून राहील, अधिवास टिकून राहिला तर flamingo येत राहतील.
आम्ही मुंबईकर खरंच अ, अ, सुदैवी आहोत की फ्लॅमिंगोज किंवा हे रोहित पक्षी आहेत ते थेट आमच्या दाराशी आलेले आहेत. पूर्वी हो इथे दिसत नव्हते, पण हे गेल्या पंधरा वर्षापासून इथे दिसत आहेत. आणि अ, जर इथून जर तुम्हाला फ्लॅमिंगोज गेले तर कदाचित आम्हाला आफ्रिकेला जायला लागेल ना बघायला. तर हे आपल्याकडे हे पाहुणे म्हणून येतात, आपल्याकडचेच आहेत, गुजरातमधून येतात, पण ते पावसापर्यंत राहतील आणि परत ते गुजरातला जातील आणि परत हिवाळा पडला ते परत येतात. तर हे फ्लॅमिंगोज मुंबईकरांना कितपत लाभतील ही शंका आहे आम्हाला, कारण भीती आहे की दिवसेंदिवस वेगवेगळे नवीन नवीन डेव्हलपमेंट प्लॅन्स येत राहतात आणि कदाचित इथेही होऊ शकेल. आणि फ्लॅमिंगोज आपल्याला जपायचा आहे, हा जो एक मुंबईकरांचा ठेवा आहे तो आपण जपूया.